जगा भाईच्या घरी आलो. भाईने काय सांगलाय घरा पंढरपूरला गेलता बोलता काय खात होतो.
या तुम्हाला कुठं तेवढी चिंता आहे.
Guys good afternoon, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि असंच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेरचा पाय वगैरे करू आणि ब्लॉगची सुरुवात करू. तर चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. आवाजान चला फरक पडला मध्ये थोडा थोडा. यो बघा <clears throat> भाई डायरेक्ट घराला आहे. त्याला काय माहिती तर चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय कोण माते की जय.
तुला काही इथे ऊन लागतं, टोपी घाल.
झाला पाय वगैरे भरून. काय मग दोन तीन दिवस आपल्याकडे पाऊस पडत होता का नव्हता?
नव्हता.
हा का? यो बघा सुपरमॅन आता झाला स्कूलमधून. बाई भारण्याला बघलास का नाही मग?
नाही बघ.
हा उच्चड्डम आदमी आहे.
दुपारच्या रस्ता माझ्या हाताला आला रस्ता द्या.
हा?
मग तुमच्या भुंगाला शिकवलं
<laughs> इकडे काय बनवलेलं आज सोमवार आहे म्हणून भाजी आज जेवायला आलूच्या वड्या.
काय संबंध? मग हा आली
बघलाच नाही बोलला का मग चाल तिकडे नाही घ्या.
बांबू
तोंड कसा तरी झालाय, जार जार झालाय. हा चला काय जेवण घेऊया. हे बघा जेवायला अरे भाज भाजी. ए पोकीमॉन बस चल.
पोकेमॉन नाही, पिकाचू.
असं आहे का? अरे बाबा काय काय नाव आहे तुला, चांगले रेपुटेशन बनवून ठेवलेस तुम्ही. चला जेवण घेऊया. तू जेवतास का नाही रे?
जेवण मोठा नाही होईल.
चला भाई निघाला ससुराल. बॅग वगैरे भरली भाईने. यो बघा या या बघा या सुपरमॅन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला काय चाललो भाईला घेऊन. भाईला मोबाईल पाहिजे बोलत. भाई काय मग कसा काय नियोजन मोबाईलचा?
काय ना, आता तुझ्यावर आहे.
नेक्स्ट टाइम भाई लावलो, नेक्स्ट टाइम बरं नाही ना. गायच आता याला घरा घेऊन चाललोय भाई. आवरा दोन तीन दिवस आणि आवरा पकवलं ना आम्हाला, डोका आउट केलं ना त्याने. ना आता घरा चाललोय तर भाई एकदम मैतावाले का बसलाय गाडी, काहीच बोललं नाही.
ग- गप नाही बसशील मग काय करशील?
कसं असतं माहिती आहे का, कुठं फिरू फिरून आलो ना एकदा दोन तीन दिवस कुठं बाहेरला गेलो आणि घरा आलो ना का तो मन आहे ना आपला, तो तिकडूनच गोष्टी नसतंय. तो आपल्याला दुसरा दिवस आहे ना कसा तरी जातं एकदम गप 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 राहून. मला पण का कसा तरी वाटतंय एकदम शांतता. उद्या उद्याचा दिवस आला, आता दिवस गेला ना का नंतर बरोबर रेग्युलर व्हायचंय.
यो भाई आवडा बोलणारा माणूस घबराते बोलले हो. माहिता वाल्यावर का चालला असं वाटतं घरात चालला, माहिती चाललाय असं वाटतंय घरात चाललाय. तर याला घरा घेऊन चाललोय. मी कसं वाटलं तुला आता घाटावर पहिल्यांदा भाई घाटावर आलता ना, पहिल्यांदा आलता ना शर्तीना, कसा वाटला तुला?
हा हा काय नाही, चांगलं वाटलं.
ते डोंगरा उभा राहिलतो ना भाईने लास्ट पर्यंत माझा हातबीत सरला नाही, कारण की तिथं आवरेज सिच्युएशन बेकार होते ना. डोळ्यासमोर लय लोकांना उरवली, लय लईच म्हणजे लईच लोकांना उरवली डोळ्यासमोर आमच्या. असा ये साईडला ये साईडला आम्ही कंप्लेंट मध्ये उभा राहिलतो. फक्त जरासा हालाचा. ती लोक कशी आहेत माहिती आहे काय, एरिया हे करताना जोडी बघत नाही ना काही नाही, कुठं आली काय आली, नुसती पला पलाची म्हणून पलतान. आता आपल्याला बिनजोडचे केला, आपल्या तवराचं समजलाय का नुसतं पलून काही नाही. जोडी अंगावाली बघाची कुठं आली, जरासा फक्त साईडला होता जरासा. ती लोकांना ती बघतच नाही जोडी, समोरचा धावते ना तर आपण पण पलाचा, अशी तरा त्यांची. न बिसा आपण तिथं उभा असलो ना तर आपल्याला पण उरवीत नाही तान, बघतच नाही काय, नाही तर आपल्याला लोटतान पुरं ना ते पालतान, म्हणजे मर कोणतरी असं असते त्या. म्हणून त्यांच्या जवळ पण जास्त राहावं नाही, आपला सेपरेट सेपरेट राहिलेला बरा. लय बेकार असं उरवलं ना का डायरेक्ट असं उचलून नाही व्हायला लागत असं डायरेक्ट.
प्रत्येक गटाला एक ॲम्ब्युलन्स लागायची.
प्रत्येक सेमीला प्रत्येक सेमीला ॲम्ब्युलन्स, म्हणजे असं चार पाच लोकांना असं उचलून नेत. लय खराब सिच्युएशन त्यांची होती. काय लोकांची काय करताना काय बघताना त्याच समजून आवरी उरतान बोलले हो. <laughs> चल सगळी सुखरूप असली तर बरं आहे, कोण मरा नाही पावला पाहिजे. दुसरा काय, बैलगाड क्षेत्राला कलंक लागते परत. ज्याने त्याला समजायला पाहिजे प्रत्येकाची जिम्मेदारी आहे का, सगळं का जिम्मेदारी एका कमिटीवाल्याने घेऊ शकत. चला चाललो आता भाईला सोडतो घरी. दादा भाईच्या घरी आलो. भाईने काय सांगलाय घरा पंढरपूरला गेलता बोलता, बाहेर घराने बाहेर बसून सांगले पंढरपूरच्या आलाय पोरे आला तर पंढरपूरला गेलता म्हणून. काय माहिती काय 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 नाही कारण काय सांगला
आमची आमची दादांची आई आहे ना, ती बोलते याला का विठ्ठलाला आमचा नमस्कार सांग. आणि हा कुठला विठ्ठल बघायला गेलता काय माहिती.
काय नाही कोणला कोणला काय कोणला कोणला सांगून गेलता पंढरपूरला गेलता म्हणून.
सगळ्यांना त्या म्हणून तर त्याला पाठवलाय. बोलते आम्ही
या
नाही, आमच्या काकाला माहित, काकाला माहिती होतं, काकाला
पंढरपूरला जाणार आहे दर्शनाला.
हा का
काकाला माहिती होतं.
आणि आता पण मम्मीला बोलत होता का बोलते मी मामांची इथे ना, मी अजून तिकडेच आहे, अजून मी निघालो नाही बोलते.
यायला झाला काय झाला वाटा बोलते यो ना आम्हाला तिकडं आमचं तिकडं डोकं पिकवलं त्यांनी निघल्यापासून.
अरे
तरी मी शेवंताबाईला विचारलेला.
अरे नाही, काकाला माहिती होतं.
मम्मीने मम्मीने निकिता वहिनीला फोन केला का.
हा शेवंताबाई घरा काय सांगून आलता यो?
तो म्हणतो मी पंढरपूरला आहे म्हणतो.
तुला मी सांगला ना शर्तीनं चाललोय म्हणून.
अरे नाही नाही, आता घरा मागाशी फोन आलता तेव्हा.
दुपारी
याला खरा चला माणूस आहे.
म्हणतो आज रात्री येईल म्हणतो.
<laughs>
कॉफी घे.
बाहेरचा व्ह्यू बघा किती भारी आहे. असे झाडा झुडपा भारी वाटते इकडे. आज यांच्या घरातून जायला निघालो आणि समाजला गाडी पंक्चर झाली. आवरा डोक्याला ताप झालाय ना, आधीच झोप आली जाम. दोघं पंक्चर करायला आणलाय टायर, त्यालाच नेलता इशी पंक्चरवाल्याला नेलता खोलला बिल्ला ना, आता पंक्चर करायला आणलाय. पंक्चर करायला त्याने केला होता हे बघा टायर. आता नेऊन फिटिंग करू तिकडे. जाम कटाळा आलाय म्हणा आता. आमचे सोमाटणे यांचे यांचे सोमाटणे यांचे आणि यांचे
ये हमारा समझना नहीं है.
<laughs> यांचे यांचे सोमाटणे इथे सोमाटणे आलो का पहिला या असं हे रेल्वेचा फाटक बघायला भेटतंय. रेल्वे आली का दहा पंधरा मिनिटं जाताना इथंच आपला सुरू आला.
लोग क्या माहिती आहे आजपासून.
राज गेलता आमच्या.
काहीच योगा निकिता शेठ चाली चालायला आता मी घरी येताना. अरे बाबा काय नस गावला. <laughs> गाईज आलो आता घरी. चला मस्त की फ्रेश वगैरे होतो आणि आराम करतो. लय बेकार आता झोप आली वाटते मला. गाईज मस्त फ्रेश वगैरे झालो आता.
बस.
हे दोघां दोघं कसा चाललाय मजाक मस्ती.
ओ
बाबू ए आचू ए हर्ष, तुम्ही काल हरण्या बघलास का नाही?
मग आम्ही कातेला तातेला
हा हरण्या बघलास का नाही?
पन्नास हजाराच्या बैलाने ऐंशी हजार ऐंशी लाखाच्या बैलाला हरवलं.
हो घे, तो पण जरा कमीपणा घे,
डॉन डॉन
जरा बोलणं कमी वापरायचं. अजून बारीक आहो
अभि कैसे बोले? शॉपिंग केली, शॉपिंग दाखवायला आता शॉपिंग दाखवते काय काय शॉपिंग केली ती.
बाहेरचे माणसं यो एक आणलाय.
<laughs>
ए, कुठे गेले झेंडा?
हो येशू तर पत्ता नाही लागणार काही नाही.
काय पंकज चालली. दोन दिवस बाहेर होतो तर मस्त शांतता होती. बंकत चालू झाली. वाराणसी बंकत चालवलं माझ्या बरं येतोय.
त्याला भूक लागली, तिला आठ वाजले.
कसा जेवायचा माणसाने भेंड्याच्या भाजीशी?
हाय चिकन खाते.
चिकन दोन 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 तीन दिवस झाले चिकनच खातोय.
अ दोन मग मम्मी तुला काय देऊ मग खावा ते सांगून द्यावा.
काय रे माकरा काय झालं रे या? व्हिडिओ टाकूया जवळ. गाईस तीन चार दिवस जवळ नव्हतं इथे म्हणून हिला करमत नव्हता. आता तीच म्हणा जेवायला भरवतोय. मी तिकडे बादशाह का खात होतो.
या तुम्हाला कुठं तेवढी चिंता आहे.
<laughs>
हमारे स्पेशल डे के लिए जो तुमने स्पेशल साड़ी
ते आता जेवून झाला, आता मी जेवतो.
दोन एकर दोन दोन काम झाले, मना कोण नाही भरवणार. तुझं तू खा, तुझं तू काही पण कर.
चलताय
हम्म,
मला आहे ना झोप आली ना अशी परत.
हा
काम आहे अजून, ते काम करून यायचा. तर कामा तीन चार दिवसाचे पेंडिंग आहेत ना. उद्या तर आपण हे नवरा काम आहे. जेवतोय थोडा. तू का जेवशील मग?
तुमचा चाललाय बाबांचा, माझी भाजी आहे.
आम्हाला चिकन बनवताय. ती बा उपास, तिला उपास ना आज सोमवार. ती भाजी जेवण. आपला तारक मेहता म्हणून लागला तर मजा येईल जेवायला.
बघ असं ते तुका त्याच्यात टाकलो होती बघा. निघाल त्याला त्याला टाकू होता ह्यो. हे कमी समजा आहे ना.